नमस्कार, Smitas Cornerमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण कढीपत्ता याची चटणी जी की महिनाभर टिकू शकते अशी चटणी पाहणार आहोत आणि त्याचबरोबर कढीपत्ता खाल्ल्यामुळे आपल्या शरीराला काय फायदे होतात हे देखील या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर कढीपत्ता आपण प्रत्येक फोडणीमध्ये वापरतो, ज्याच्यामुळे आपल्या पदार्थाची चव वाढते. पण हा कढीपत्ता आपल्या शरीरासाठी किती फायदेशीर आहे आणि जो कढीपत्ता आपण ताटात आल्यानंतर त्याला सहज बाजूला काढून टाकतो, तर हा कढीपत्ता खाल्ल्यामुळे आपल्या शरीराला काय फायदे होतात आणि ह्या कढीपत्त्याची चटणी काय बनवल्यानंतर हा कढीपत्ता आपल्या शरीरामध्ये सहज जाणार आहे, कारण आपण त्याला बाजूला काढून टाकू शकणार नाही. तर कढीपत्त्याची चटणी बनवण्यासाठी इथं मी कढीपत्ता घेतलेला आहे आणि आपल्याला ताजा कढीपत्ता वापरायचा आहे. तर कढीपत्ता सहज आपल्याला उपलब्ध होतो. आणल्यानंतर कढीपत्ता आपण याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. कढीपत्ता आपल्याला कोरडा करून घ्यायचा आहे आणि हा कढीपत्ता मी 2 वाट्या घेतलेला आहे. तर त्याच्यासाठी साहित्य काय घेतले ते पाहूयात. तर इथे 4 चमचे तीळ घेतलेले आहेत, जे पोह्याचा चमचा आपण वापरतो ते तीळ 4 चमचे, 4 चमचे डाळवं, 4 चमचे सुकं खोबरं किसलेलं, 4 चमचे शेंगदाणे, 1 चमचा धने, 1 चमचा जिरं, 2 चमचे उडदाची डाळ आणि लसणाच्या पाकळ्या. तर या साहित्यामधील तुमचं साहित्य तुम्ही कमी जास्त करू शकता आणि डाळव्याऐवजी तुम्ही हरभऱ्याची डाळ देखील वापरू शकता. तर साहित्य तुम्हाला आवडीनुसार तुम्ही ठेवू शकता. तर त्याच्यानंतर हे सगळं साहित्य आता आपल्याला 2 चमचे तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचे. तर हे सगळं साहित्य भाजून होते तोपर्यंत फायदे काय आहेत ते पाहूयात. तर कढीपत्त्यामध्ये antioxidants, vitamin A, vitamin B, C, calcium, phosphorus हे खनिज मोठ्या प्रमाणात आहेत. त्याच्यामुळे कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यासाठी कढीपत्ता फायदा करतो. कढीपत्ताचं रोज खाल्ल्यामुळे आपली पचनक्रिया सुधारते, म्हणजे पोटासंबंधित आजार कमी होण्यास मदत होते. त्याचबरोबर जर यकृत याच्याबद्दल तुम्हाला काही समस्या असेल त्याच्यावरती फायदा करते. केसांच्या साठी तर रामबाण उपाय आहे कढीपत्ता. त्याचबरोबर आपल्याला बाहेरचं इन्फेक्शन्स जे होतात ते देखील कमी करण्यास ही कढीपत्ता मदत करतो. वजन कमी करण्यासाठी कढीपत्ता आपल्याला फायदेशीर ठरतो. त्याचबरोबर आपल्या रक्ताभिसरण सुरळीत होण्यासाठी देखील कढीपत्ता आपल्याला मदत करतो. कढीपत्ता खाल्ल्यामुळे ज्यांना डायबिटीज आहे त्यांची शुगर नियंत्रित राहण्यासाठी कढीपत्ता खूप खूप फायदा करतो. आणि त्याचबरोबर जर काही जखम झाली आपल्याला तर याच्यावरती देखील जर आपण कढीपत्त्याचे पानांचा लेप दिला, पेस्ट लावली तर आपल्या जखमा लवकर भरून निघतात. तर अशा अनेक फायदे असलेला कढीपत्ता आपण रोज खाल्ला पाहिजे. पण बऱ्याच जणांना कच्चा कढीपत्ता खाणं आवडत नाही किंवा खाणं आपण टाळतो. त्याच्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने चटणी बनवून ठेवा, जेणेकरून कढीपत्ता आपल्या शरीरामध्ये जाईल. कारण ज्यावेळेस कढीपत्ता खात आपल्या पदार्थामध्ये येतो ताटामध्ये, त्यावेळेस आपण त्याला बाजूला काढून टाकतो, खात नाही. तर अशा वेळेस तुम्ही ही चटणी बनवून बघा, तुम्हाला ही चटणी नक्कीच आवडेल. आणि तोंडी लावण्यासाठी तुम्ही रोज ही चटणी ताटामध्ये ठेवू शकता.
तर हे सगळे साहित्य आता आपण भाजून घेतले थोड्या थोड्या तेलामध्ये, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. असे खरपूस भाजून घ्यायचे आणि ह्याला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. परत 2 चमचे तेल कढईमध्ये टाकायचं आणि कढीपत्त्याची पाने आता आपल्याला ह्याला भाजून घ्यायची आहे. तेल न टाकता भाजलात तरी चालेल आणि तेल टाकून भाजलात तरी चालेल. थोडंसंच तेल टाकलेलं आहे आपण आणि व्यवस्थित आता हलवून सगळी पानं आपल्याला कडक होईपर्यंत भाजून घ्यायची आहेत, जेणेकरून त्याच्यातील सगळाच ओलावा निघून जाईल आणि आपली चटणीही जास्त काळ टिकून राहील. तर तुम्ही पाहू शकता आपले छान कढीपत्त्याचे पानं देखील भाजून झालेले आहेत. याला देखील आपण आता बाउलमध्ये काढूयात आणि हे सर्व साहित्य थंड झालं की आपण याच्यामध्ये आवडीनुसार तिखट, मीठ आणि थोडीशी साखर टाकून ह्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही हे सगळं साहित्य एकदाच टाकून फिरवू शकता किंवा वेगवेगळं देखील मिक्सरमध्ये काढू शकता. आता मी इथं भांडं छोटं घेतलेलं आहे मिक्सरचं, त्याच्यामुळे अगोदर हे सगळं साहित्य मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर कढीपत्त्याची पाने. तर ह्याच्यामध्येच आता चवीपुरतं मीठ घालायचं आहे, थोडंसं हिंग घालणार आहोत, त्याचबरोबर तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवू शकता. थोडीशी चिमटभर साखर घातलेली आहे चवीसाठी. आता हे व्यवस्थित मिक्सर करून घेऊयात. मिक्सर फिरवून झालेला आहे, आता याला बाजूला काढून ठेवूयात आणि त्याच्यानंतर आपण कढीपत्त्याचे पाने देखील मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. तुम्ही हे जर मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदाच टाकलात तरी व्यवस्थित मिक्स होतं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत एकदा मी ह्याला मिक्सर फिरवून घेणार आहे. तर आपली ही कढीपत्त्याची चटणी खाण्यासाठी खूप खमंग पौष्टिक अशी आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि रोज तुम्हीही तुमच्या आहारामध्ये समाविष्ट करा, जेणेकरून कढीपत्त्याचे जे काही फायदे असतील ते तुम्हाला मिळतील आणि तुमच्या आरोग्याला त्याचा फायदा होणार आहे. तर आरोग्य आपलं निरोगी ठेवण्यासाठी आपल्याला नेहमीच असे पदार्थ आपल्या आहारामध्ये ठेवणं गरजेचं आहे. आणि ही चटणी तुम्ही हवाबंद डब्यामध्ये ठेवा, नक्कीच ही महिनाभर चटणी टिकून राहते. तर कसा वाटला मला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. तुमच्या कमेंट्स खूप छान येत आहेत, तुमच्या कमेंट्समुळे मला प्रोत्साहन देखील मिळत आहे आणि जेणेकरून मी तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत जाईन. recipe कुठल्या बघायला आवडतील आणि कुठले तुम्हाला घरगुती उपाय पाहायला आवडतील ते देखील मला कमेंट करत चला. तर कढीपत्ता जो आपण साईडला करतो त्याचा आजचे फायदे आणि चटणी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.